<laughs> एक नंबर. अजून कुठचं येता?
दुसरा घारीचा आवाज.
घारीचा आवाज काढ.
<laughs>
हां, अमोलच्या व्हिडिओमध्ये ती पण होती, मांजरांची फायटिंग पण होती, ती पण काढ.
हां, लहान कुत्रा बोंबाटतो, त्याच्यावरती कोणी असं पाय वगैरे ठेवला तर त्याचा पण ओरडण्याचा आवाज.
ओके. नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, Malvani Viran Bazaar चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आजचो व्हिडिओ कसलो हा ह्यो तुमका समजला असतला, तुमच्या टायटलवरूनच समजला असतला. तर काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ viral झालेली, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये, प्रत्येकाच्या कम्प्युटरमध्ये, प्रत्येकाच्या टीव्हीवर तीच तीच व्हिडिओ प्ले होत होती परत परत. आणि ती व्हिडिओ होती amol sawantची. तर amol sawantने एका बालकलाकाराची व्हिडिओ केलेल्यान, जो हर्षद जाधव त्याचं नाव असा. तर त्यांनी ती व्हिडिओ केलेल्यान वेगवेगळ्या प्राण्यांचे, वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज काढत होतो. तर ती व्हिडिओ एवढी प्रचंड viral झालेली, पूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर सगळीकडे एवढी प्रचंड viral झालेली की सगळीकडे तीच व्हिडिओ दिसत होती. तर मी आत्ता इले अजगणीमध्ये पुन्हा एकदा तेका भेटासाठी, त्याचे आवाज ऐकण्यासाठी, कारण नंतर मग प्रत्येकजण त्याचेच व्हिडिओ करत होतो किंवा ऐकत होतो, त्यामुळे पुन्हा एकदा तेच आठवणी जागे करून देण्यासाठी माका असं वाटलं की आपण तिकडे जाऊया, तेका भेटाया आणि बघूया, एक प्रत्यक्षात आपण आवाज वगैरे त्याचे बघूया. तर माझ्या चॅनल थ्रू तुमका तो दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जर कोणी बघितलं नसत तर व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मी आता असे अजगणीमध्ये अमोलच्या घराकडे इलय आणि अमोलच्या घराकडनं आम्ही आता इलो नदीवर. तर एक 2 मिनिटातच हर्षद येत, तोपर्यंत माझ्यासोबत अमोलसोबत ते तोपर्यंत मी गप्पा मारते. हर्षद 2 मिनिटात येतच. तर अमोल, तुका काय वाटतं, हर्षद किती साधारण 15 वर्ष वय आहे ना त्याचा?
हो, आता ये. हर्षद आता 9वीत आहे.
नववीत म्हणजे 15 वर्ष वय आहे त्याचा. तर 15 वर्षाच्या ह्याच्यात म्हणजे तू कधी केलेलं असतो? 2 वर्षापूर्वी साधारण केलं व्हिडिओ बनवले 3 वर्ष, म्हणजे साधारण तेव्हा वय त्याचा होता एक 12 वय होता त्याचा.
मी 2-3 वर्ष झाली व्हिडिओ बनवल्यावर. आणि त्याच्या आधीपासून तो आवाज काढता, माका समजला तेव्हा 3 वर्ष.
म्हणजे शिकता नवीन नवीन ना तो आवाज शिकता.
हा, आवाज शिकता.
आणि आता पण तुमका नवीन काहीतरी त्यांनी अपग्रेड केला नसतला स्वतःमध्ये किंवा नवीन कुठचे तरी शिकलो असतो आवाज, ते आपल्याक नक्कीच बघूक मिळतील.
येस येस.
तर मित्रांनो, हर्षद आपल्याकडे इलेलो हा आणि हर्षदचं पहिल्यांदा आपण अभिनंदन करूया की अमोलच्या व्हिडिओ थ्रू सगळ्यांचं त्यांनी मनोरंजन केल्यान. दुसरी गोष्ट म्हणजे एवढ्या कमी वयातसुद्धा त्यांनी बरेचसे प्रचंड आवाज त्यांनी आत्मसात केल्यानं प्राण्या पक्ष्यांचे, तर त्यासाठी खूप खूप तुझं अभिनंदन. आणि हर्षद, थोडीशी तुझी माहिती दे एक बेसिक. तू आता कितवीत असस?
नववी.
नववीमध्ये असस. कुठच्या? रामगडच्या शाळेमध्ये.
हो.
तर हर्षदचं गाव रामगड आणि रामगडच्या शाळेमध्ये तो असा. म्हणजे तुका असं काय वाटतं की आता तू तेच आवाज अजूनही काढतस की वेगवेगळे आवाज शिकलस, कसं काय वाटतं तुका?
काय काय आवाज काढतो, म्हणजे बाहेर वगैरे असं जंगलात फिरायला गेलो की काढतो. म्हणजे काय काय पक्ष्यांची नावं माहीत नाही, पण प्रॅक्टिस करतो असं जसं कुठे गेलो तर काय काय आवाज येतात त्यांचे.
हां. हां, म्हणजे नवीन तू बाहेर गेल्यानंतर ज्यावेळी तुका नवीन आवाज असे ऐकाक येतात कानावर, ते तू प्रयत्न करतस. कोकिळाचो आवाज काढून दाखव. आवाज एवढं त्यांनी भारी काढल्यान की डोळे बंद करून जर ऐकलास तर तुमका असं वाटत की कोकिळाच आराडता. सुंदर असो आवाज काढला ना हर्षदने. हर्षद, अजून तुका कुठचे कुठचे आवाज काढूक येतात माका दाखव काढून ते सगळे.
आता कोकिळा झाला, दुसरा आहे पोपट.
पोपटाचो काढ. <laughs> एक नंबर. अजून कुठचो येता?
अजून पारवा पक्षी.
पारवा पक्षी.
हां.
ओके, काढ. <laughs> भारी रे. अजून दाखव कुठचे कुठचे तुका येतात काढून ते.
दुसरा घारीचा आवाज.
घारीचो आवाज काढ.
आता हे घारीचा आवाज नंतर
कुत्रा.
हां, प्राण्यांचे कुत्र्याचा आवाज.
कुत्र्याचा आवाज काढ. <laughs> एक नंबर. मांजराचो.
हां, मांजराचा.
<laughs> एक नंबर, जबरदस्त.
त्याच्यानंतर मांजराचा लहान पिल्लाचा आवाज.
लहान पिल्लाचो, अच्छा.
मांजरांची फायटिंग.
<laughs>
हां, अमोलच्या व्हिडिओमध्ये ती पण होती, मांजरांची फायटिंग पण होती, ती पण काढ.
हां.
<laughs> <laughs> आजूबाजू काहीतरी मांजर असला तर खरोखरच त्याका वाटतला बोको इल्यासारखो. <laughs> तर हर्षद, अजून कुठचे आवाज काढूक येतात तुका?
कुत्र्याचा लहान पिल्लू असते ना, तो
हा हा हा, कुत्र्याचा लहान पिल्लू. अच्छा. <laughs>
त्याच्यानंतर कुत्र्यावरती धोंडा मारला, म्हणजे मोठ्या कुत्र्यावरती धोंडा मारला तो आवाज.
हा, काढ.
त्याच्यानंतर लहान कुत्रा बोंबाटतो, त्याच्यावरती कोणी असं पाय वगैरे ठेवला तर त्याचा पण ओरडण्याचा आवाज.
ओके. सही आहे रे.
त्याच्यानंतर म्हणजे घरगुती जो कोंबडा असतो ना त्याचा आवाज.
हां, घरगुती कोंबडो म्हणजे अजून खयचे वेगळे असतात काय? म्हणजे रानटी असतात ते?
हां, रानटी रानटी.
रानटींचो वेगळो असतो आवाज.
हां, रानटींचं वेगळं असतं. म्हणजे साधारण मोठे झाले ना तर त्यांचा आवाज घरगुती कोंबड्यासारखा येतो आणि जे छोटे असतात ना त्यांचा वेगळा येतो.
हां, त्यांचो वेगळो येता. तो पण तुका काढूक येता काय?
नाही, तर सहज पाठ करून जमणार नाही, कारण त्यांचा कसं बारीक आवाज असतो.
हां, बरोबर बरोबर. आणि ते दिसतात पण कमी जंगलात, त्यामुळे आपण लगेच तो एक कव्हर करू शकत नाही.
हां. हं, हं.
ठीक आहे, अजून कोणते तुका आवाज येतात?
अजून कोंबड्याचं लहान पिल्लू असतं ना त्याचा आवाज.
हां, छोटे छोटे पिल्ला. ओके. भारी.
आता लहान मुलाचा आवाज.
हां, लहान मुला रडताना.
हां.
Okay okay. <laughs> कोणीतरी ऐकल्यानंतर म्हणतो कोणता तरी पोरग्या वारक्या रडता. <laughs> भारी भारी. अजून कोणते आवाज येतात?
त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्सचा आवाज.
अरे वा.
आता काय काय असे आवाज शिकले की त्यांची नावं नाही माहिती.
अच्छा, म्हणजे तू नवीन अपडेट केलेले तुझ्याकडे आवाज असतात, पण तुका नावं त्यांची माहीत नाहीत.
हम्म.
ते पण दाखव आमका काढून तू. आम्ही म्हणजे तुमका जर कोणाक माहीत असत की हर्षद कोणते आवाज काढता, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा ते कोणाचे आवाज आहेत ते. काढ बघूया हर्षद.
काय अमोल, तुका काय वाटतं?
ह्यो पक्षी आरडता बऱ्याच वेळा.
ह्यो मी पण ऐकलंय ह्या पक्षाचा आवाज, पण तो पक्षाचं नाव माका माहीत नाही काय आता.
माका पण असा त्याचा नेमक्या नाव सांगक नाही आवडत.
नक्कीच नक्कीच तुमका जर मित्रांनो कमेंटमध्ये सांगा तुम्ही, तुमका जर माहीत असत तर. हर्षद, अजून कोणते नवीन आवाज शिकलास?
गरुड असतो ना, तो साधारण येतो पण चुकतो थोडासा.
हां, काढ बघूया तरी, ट्राय तर कर. आपण ट्राय केल्याशिवाय आपण कुठची गोष्ट होत नाही. आणि तू एवढे आवाज काढता म्हटल्यावर तो पण तुका नक्कीच जमात तुका एक दिवस काढूक नक्कीच परफेक्ट.
हां. म्हणजे असा जास्त करून नर असेल तर हा असा काढतो आवाज.
हां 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 अच्छा, मादीचो वेगळं असता.
हां.
तर हर्षद, तुका काय वाटतं, तुका मोठा झाल्यावर म्हणजे ह्यामध्येच करिअर करूचा हा की दुसरा काय करूचा, असं काय वाटतं तुका?
दुसरा करिअर अजून समजा अजून झाला नाही, बघूया.
ठरवलं नाही.
म्हणजे ठरवलंच नाहीस.
ठरवलंय नाही.
पण मी तर असं म्हणतोय की तू ह्यामध्येच जर करिअर केलंस ना, म्हणजे आपली जी आवड असताना ताच आपण जर करिअरमध्ये त्याचा रूपांतर केलं तर नक्कीच आपली खूप खूप मोठं आपण त्यामधलो किंग होऊ शकतो असं माका वाटतं. त्यामुळे माझं तर असं मत आहे की तू करिअर जर तुका करूचा तर ह्यामध्येच तू करिअर करशील तर बरा होईल. एक voice artist म्हण किंवा काही दुसरा म्हण, असं मिमिक्री वगैरे करू.
हम्म,
आणि दुसरं तुका एक सल्लो म्हणजे तू पक्ष्यांचे आणि प्राण्यांचे ज्या प्रकारे आवाज काढतस ना, तसे तुझ्या मित्रावित्रांचे कधी तू आवाज काढूचा प्रयत्न केलंस काय?
हम्म, केलंय पण नाही जमत.
जमत नाही, ठीक आहे, पण तू हळूहळू प्रयत्न कर, ते पण जर तुका जमले ना तर तू mimicry artist सुद्धा होऊ शकतोस, असो माझं तुका सल्लो असा.
हम्म, हम्म, हम्म.
तर मित्रांनो, अमोलच्या घराकडे येऊन आता आम्ही हर्षदने जे आवाज काढून दाखवले आणि ते आम्ही आता खूप म्हणजे एन्जॉय केलं. तर तुमका काय वाटतं की हर्षदने काय करू गया पुढे? त्याचा जो स्किल, त्याच्या अंगातला जो स्किल असा ना, ते ताच त्यांनी डेव्हलप करू गया की दुसरं कुठेतरी त्यांनी काहीतरी जॉब शोधायचो शाळा संपल्यानंतर किंवा दुसरा काय करायचा? तुमका काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. त्यांनी जे अपडेट केलेले आवाज आहेत ना, नवीन नवीन त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे आवाजसुद्धा अपडेट केले ना, शिकलो होतो नवीन नवीन. आणि महत्त्वाचं म्हणजे असा की तो ना कुठच्या मोबाईलमध्ये बघून शिकत ना कुठे काय म्हणजे असं जाऊन शिकत हा. तो ज्याप्रमाणे निसर्गात फिरत असताना त्याप्रमाणे तो फक्त ऐकल्यान आवाज की तो म्हणता की ह्यो माका काढूक येत नाही, मग ह्यो पण मी ट्राय करते, अशा टाईपमध्ये तो डेव्हलप करता. तर चांगलीच ही कला त्याच्या अंगातली आणि अशीच त्यांनी पुढे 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 जाऊन कुठेतरी त्याच्या गावाचं नाव किंवा कुठेतरी ज्या प्रकारे अमोलने एका ह्या मीडियाच्या म्हणजे आपल्या यूट्यूबच्याद्वारे त्यांनी सगळ्यांच्या घराघरात त्याचं नाव पोचवलं ना, त्याचं नाव कायम असाच पुढे जाऊन देते हीच इच्छा आमची. आणि का म्हणजे आपल्या गावातलो सुद्धा माणूस काय म्हणजे त्याच्या अंगात स्किल असू शकता आणि तो खयच्या खय जाऊ शकता, ही मीडियाची पॉवर आहे आपल्या. तर ज्याप्रमाणे आमका कोकण सन्मानचा अवॉर्ड मिळाला त्याचप्रमाणे हेकासुद्धा काहीतरी अवॉर्ड वगैरे म्हणजे मिळाक होया पुढे जाऊन, असा खूप खूप काहीतरी मोठा मिळाक होया, हीच आमची अपेक्षा असा. तर तुमका काय वाटतं तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि ह्यो व्हिडिओ कसो होतो तो सुद्धा सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि कोण रे ह्यो नावाचा आपला इंस्टाग्रामवर पेज असा तेका पण नक्कीच फॉलो करा.
पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.